सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण सोयाबीन बाजारभाव जाणून घेणार आहेत. त्यापूर्वी जर आपण आपल्या चॅनलला नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून आपल्याला रोजचे सोयाबीन बाजारभाव बघायला मिळेल. जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्याला व्हिडिओ दिसणार नाही, त्यामुळे आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले रोजचे सोयाबीन बाजारभाव मिळत राहील. चला तर जाणून घेऊ आपले हाती आले दुपारपर्यंत सोयाबीन बाजारभाव. चला तर आष्टी वर्धा आवक होती तीनशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार सातशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार दोनशे रुपये. बुलढाणा आवक होती सहाशे क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार आठशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार शंभर रुपये. गंगापूर आवक होती पंधरा क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार नऊशे रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार पासष्ट रुपये. लोणार आवक होती दोन हजार चारशे क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार सदतीस रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. देऊळगाव राजा आवक होती शंभर क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार आठशे रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार रुपये. मलकापूर आवक होती पाच हजार चारशे वीस क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार सहाशे रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार एकशे पन्नास रुपये. पैठण आवक होती पाच क्विंटल, किमान दर मिळाला चार हजार एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार एकावन्न रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार एकावन्न रुपये. बीड आवक होती तीनशे त्र्याहत्तर क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार चारशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार नऊशे ब्याण्णव रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार दोनशे वीस रुपये. चिखली आवक होती एक हजार चारशे पन्नास क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पाचशे रुपये, कमाल दर मिळाला चार हजार तीनशे शेहेचाळीस रुपये. यवतमाळ आवक होती दोन हजार तीनशे तेवीस क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार एकशे सत्तर रुपये.
अकोला आवक होती पाच हजार चारशे एकतीस क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे पंचवीस रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार चारशे पस्तीस रुपये. जालना आवक होती दहा हजार एकतीस क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पंचवीस रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार पाचशे रुपये. मेहकर आवक होती दोन हजार एकशे सत्तर क्विंटल, किमान दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार शंभर रुपये, कमाल दर मिळाला चार हजार तीनशे पंचावन्न रुपये.